नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत मोमोज. मोमोज तर सगळ्यांना आवडतात, पण आज जर आपण वेगळ्या पद्धतीत करणार आहोत. दिसायलासुद्धा अगदी वेगळे आणि आतमधलं स्टफिंगसुद्धा अगदी आपण वेगळ्या पद्धतीत करणार आहोत. तर आज आपण हे कोळंबीचे मोमोज करणार आहोत एकदम सोप्या पद्धतीत. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण कोळंबीचे मोमोज करत असल्यामुळे आपल्याला हवी कोळंबी. तर इथं बघा कोळंबी आणलेली आहे मी 1 वाटा. ह्याचं काय वजन वगैरे केलेलं नाही, आमच्या इथे वाट्यावरच ही कोळंबी भेटते, त्याच्यामुळे इथे 1 वाटा कोळंबी आणलेली आहे. आता कोळंबी ही साफ बघा कशी करायची. कोळंबीचा पुढचा भाग पाठीमागचा भाग काढायचा, त्याच्यावरती जे कवच असतं ते काढायचं आणि कोळंबीच्या आतमध्ये जो धागा असतो मेन तो काढून घ्यायचा. तो आपल्या पोटाला बाधीकारक असतो, त्यामुळे तो धागा काढायला विसरायचा नाही. तर अशा पद्धतीने सगळी कोळंबी ही साफ करून घेतले. नंतर ही कोळंबी आपल्याला बारीक बारीक अशी चिरून घ्यायची आहे. खूप बारीकसुद्धा चिरायची नाही, ह्या टाईपची चिरून घ्यायची आहे. तर इथं सगळी कोळंबी ही बारीक चिरून घेतले आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता इथे एक बाऊल घेतला आणि बारीक चिरलेली कोळंबी काढून घेतली. अर्धा चमच लाल तिखट, अर्धा चमच धना पावडर, पाव चमच हळद, चिंचेचं कोळ, 1 चमच आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. जिथे मी चिंचेचं कोळ घातलं तिथं तुम्ही अर्धा लिंबाचा रस पिळला तरीसुद्धा चालेल. आता ह्या सगळ्यांचा छान आपल्याला एकजीव करून ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण हे 15 ते 20 मिनटं मॅरिनेट करण्यासाठी बाजूला ठेवणार आहोत. आता मोमोजसाठी आपण मसाला करणार आहोत. त्याच्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवली, 1.5 पळी इतकं तेल घातलं, बारीक चिरलेला लसूण आणि 1 बारीक चिरलेली मिरची घातली. तर बारीक चिरलेला एक कांदा तो सुद्धा घातलेला आहे. कांदा आपल्याला जास्त लालसर होईपर्यंत परतायचा नाही, थोडासा हलका नरम झाला की आपल्याला पुढील जिन्नस घालायचे आहे. कांदासुद्धा आपला छान असा नरम झाला. मग ह्याच्यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेला कोबी, अर्धी वाटी बारीक चिरलेली सिमला मिरची घालायची आहे. भाज्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला किती मसाला करायचा आहे, म्हणजे कितपत तुम्हाला मोमोज करायचे आहेत त्याच्यावर तुम्ही हा मसाला करू शकता. आता हे एखादा मिनिट परतून झाल्यानंतर बघा आपण जे मॅरिनेट करून ठेवलेली कोळंबी होती ती कोळंबी घालून वरून चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण मॅरिनेट करत असताना कोळंबीला मीठ लावलेलं नव्हतं, त्यामुळे आता इथं आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सगळ्यांचा एकजीव झालेला आहे. आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक 2 ते 3 मिनिटांनंतर चेक करणार आहोत. आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी जरासुद्धा वापरायचं नाही. आपण मीठ घातलं ना त्याचं स्वतःचं पाणी सुटतं आणि मग ह्या भाज्या आपली कोळंबी ह्याच्यातच शिजते. एक 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकता छान असा आपला कोबी सिमला मिरची नरम झाले आणि आपली कोळंबीसुद्धा शिजलेली आहे. पण ह्याच्यामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे आटवायचं आहे.
नंतर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि छान असे मिक्स करायचं आहे. आता इथं हा आपला मोमोजचा मसाला तयार झालेला आहे. खाली आपण एका डिशमध्ये काढून ठेवूयात, म्हणजे तो लवकर थंड होईल. आपल्याला थंड झाल्यानंतरच मगच मोमोज करायला घ्यायचे आहेत. पूर्णपणे हा मसाला थंड करून घ्यायचा आहे. असा पसरून ठेवूयात म्हणजे तो लवकर थंड होईल. आता तोपर्यंत आपण मोमोजसाठीचं पीठ मळून घेऊयात. तर इथं बघा, एक मोठं भांडं घेतलं, 1 कप मैदा घेतलेला आहे. मैदा आपल्याला नेहमी चाळूनच घ्यायचा आहे. एक चुटकीभर ह्याच्यामध्ये मीठ घालूया. मिठाशिवाय कुठलाही पदार्थ करायचा नाही. मग आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त सैलसर नाही असं आपल्याला पीठ मळायचं आहे. तर इथं मी 2 वेळा पीठ मळणार आहे, त्याच्यामुळे इथं थोडाच मैदा घेतलेला आहे, म्हणजे 1 कप मैदा घेऊन छान असं मळून घेतलेलं आहे. आता हे मळलेलं पीठ का नाही आपण बाजूला एका वाटीमध्ये काढून ठेवणार आहोत आणि आपण पुन्हा त्याच भांड्यामध्ये आणखीन आपल्याला एक कलरचं पीठ मळायचं आहे. त्याच्यासाठी पुन्हा 1 कप मैदा घेतलेला आहे. घेतलेला मैदा आपण चाळून घेऊया. पीठ चाळून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं चुटकीभर इतकं मीठ घालायचं आहे आणि कलरसाठी बघा इथे मी लाल रंग वापरत आहे. पाव चमचला सुद्धा थोडासा कमी आहे, पण तुम्हाला जर रंग वापरायचा नसेल तर तुम्ही इथं बीटचा रस वापरा, त्यांनी सुद्धा मोमोजला छान असा कलर येतो. पण इथं वेगळ्या प्रकारचे वेगळ्या आकाराचे मोमोज करणार आहोत, ते म्हणजे गुलाबाच्या आकाराचे. मग त्याच्यामध्ये थोडासा कलर हवा म्हणून इथे मी कलर वापरलेला आहे, नाहीतर तुम्हाला सांगितलेलंच आहे की बीटचा रस वापरू शकता. ह्याच्या अगोदर मी मोदक केले होते, त्यालासुद्धा बीटचा रस वापरून छान असे केलेले होते. कलर बीटनंसुद्धा खूप असा मस्त येतो. तर बघा थोडं थोडं पाणी घालून जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही हे सुद्धा पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे मळलेलं पीठ ना आपण ते सुद्धा बाजूला एका वाटीमध्ये काढून ठेवणार आहोत. आता मोमोज ज्याच्यामध्ये आपल्याला शिजवायचे आहे त्याला चाळणीला तेल लावून घेणार आहोत. तुम्ही जर इडलीच्या पात्रामध्ये करत असाल तर त्या प्लेटांना सुद्धा तुम्हाला तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण मोमोज कसे करायचे ते पाहूया. तर इथं पांढऱ्या रंगाचं आपलं जे पीठ मळलेलं होतं तर सुरुवातीला ते घेतलेलं आहे. छोट्या छोट्या गोळ्या करूयात, जसं आपण पुरीला गोळी करतो तशी आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. तर इथं 2 गोळ्या केल्यात. नंतर आपलं लाल रंगाचं जे पीठ होतं त्याचंसुद्धा आपल्याला छोटे गोळे करून घ्यायचे. हे असं थोडंसं पीठ मळून घेतल्यामुळे आपलं पीठ हे नरम होतं, त्याच्यामुळे थोडंसं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता इथं ह्यासुद्धा रंगाचा छोटासा असा गोळा करून घेतलेला आहे, तो सुद्धा बघा आपल्याला ह्या सुक्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे. तर इथं मी मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे गोळे बुडवून घेतले. आता आपण पुरी कशी लाटतो तशी आपल्याला लाटून घ्यायची आहे. जास्त जाडसर ठेवायची नाही, आपल्याला पातळसर अशीच पुरी लाटून घ्यायची आहे. आपली ही लाटी किंवा तुम्ही पुरी म्हणू शकता, पोलीपाटाला चिटकू नये म्हणून इथं मी थोडंसं मैद्याचं पीठ लावलेलं आहे. तुम्ही थोडंसं तेल लावून लाटलात तरीसुद्धा चालेल किंवा नाही लावून लाटलात तरीसुद्धा चालेल.
तर बघा, पुरी जशी असते तशा आपल्या ह्या लाटी करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला मोमोजला आकार कसा द्यायचा ते पाहूयात. तर इथं सुरुवातीला बघा, जी पांढऱ्या रंगाची आपली पुरी आहे ती आपल्याला खाली ठेवायची आहे. मध्ये जी आहे ती लाल रंगाची पुरी ठेवायची आहे आणि जो आपण मसाला बाजूला करून ठेवला होता तो थंड झालेला आहे आता पूर्णपणे, तो आपल्याला ह्याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. जरा भरपूरच भरायचा, म्हणजे आपलं मोमोज जे आहे ते खाताना चवीला खूप असं भारी लागतं. तर ह्याच्या अगोदर मी व्हेज मोमोजचा मसाला करून व्हेज मोमोज कसे करायचे ह्याचा व्हिडिओ अपलोड केला होता, तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही बघू शकता. तर आज आपण कोळंबीचा मसाला करून मोमोज करणार आहोत. तर इथं बघा, भरपूर असं सारण घालायचं म्हणजे मोमोज खाताना चवीला भारी लागतं. कडेने आपल्याला साधंच पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे छान चिटकून बसतं, कुठेही निघत नाही. नंतर आपण करंजी कशी करतो, दुमड घालतो, तशी आपल्याला दुमड घालून मस्तपैकी असं पॅक करून घ्यायचं आहे. कडेने पाणी लावल्यामुळे मस्त असं पॅक होतं. नंतर बघा, आपल्याला अशा प्रकारे रोल करून घ्यायचा आहे, म्हणजेच आपण गुलाबाचा आकार देणार आहोत तर छान इथं असा आपला आकार तयार होतो. बघू शकता हे किती छान असं आपलं मोमोज दिसत आहे. एकदम वेगळ्या प्रकारे आहे, दिसायला ॲट्रॅक्टिव्ह दिसतं, एकदम छानदार असं आणि करायलासुद्धा एकदम सोपं आहे. आता जे साधं मोमोज असतो त्यांना आकार कसा द्यायचा ते बघा. सेम गोळा घेऊन लाटी लाटून घेतलेली आहे आणि जशा आपण साडीच्या निऱ्या करतो तशा निऱ्या करत जायच्या आहेत. तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आता मध्येच आपल्याला भरपूर असं सारण भरून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सारण कमी जास्त करू शकता. इथं साधारण मी 1.5 चमच इतका हा मसाला घातलेला आहे. आता बघा, जी दुमड घातली आपली बाजू आणि जी दुमड न घातलेली बाजू आहे तर दोन्ही बाजू आपल्याला जवळ करायचे आहेत आणि अशा प्रकारे चिटकून घ्यायचे आहे. बघा काय अवघड आहे, आहे का नाही एकदम सोपं मोमोज करायला. तुम्हाला जर गुलाबाच्या फुलाचं मोमोज आवडत नसेल तर तुम्ही ह्या सोप्या पद्धतीत मोमोज करू शकता. तुम्हाला कुठली डिझाईन जास्त आवडेल त्या पद्धतीत तुम्ही करू शकता. पण हे कोळंबीचे मोमोज असल्यामुळे खायला एकदम चविष्ट असे लागतात. तर मोमोज तयार होतील तसे ह्या चाळणीत आपल्याला ठेवायचे आहेत. सगळे मोमोज इथं आपले करून तयार झालेले आहेत. वाव, बघू शकता दिसायला हे किती सुंदर असे दिसत आहेत, ॲट्रॅक्टिव्ह एकदम मस्त असे मोमोज दिसतात. आता आपण हे मोमोज शिजवून घेणार आहोत. तर अगोदरच मी गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं. पाण्याला छान अशी उकळी आली की ही चाळण आपल्याला ह्या टोपावरती ठेवायची आहे. वरती झाकण ठेवून आपण 10 मिनटं हे मोमोज शिजवून घेणार आहोत. आता 10 मिनटं झालीत, आपले मोमोज छान असे शिजलेले आहेत. गॅस बंद करून ही चाळण खाली काढून घेऊयात. आपल्याला पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हे मोमोज चाळणीतनं बाहेर काढायचे आहेत. जर तुम्ही गरम असताना काढायला गेलात तर निघणार नाहीत.
तर थंड झालेत पूर्ण. आता चाळणीतनं बाहेर काढत आहे मी. बघू शकता आतमध्ये आपण जे सारण भरलं आहे ते किती कलरफुल दिसतंय आणि आपला मोमोजसुद्धा दिसायला खूप छान असा दिसत आहे. मग तुम्हाला ही आजची नवीन प्रकारे मोमोजची पद्धत आवडली का नक्की मला कमेंट करून सांगा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान पुढील व्हिडिओ माझे पाहता येतील. आता तुम्ही मोमोज वरून तरी पाहिलात, आता तुम्हाला मोमोज मोडूनसुद्धा दाखवते. आतमधून बघू शकता किती भारी मोमोज हा आपला दिसत आहे. खायलासुद्धा तितकाच चवीला भारी लागतो. ह्याच्यामध्ये कोळंबीचं सारण असल्यामुळे ते अतिशय चवदार असं लागतं. तुम्हीसुद्धा कधीतरी करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमचे मोमोज कसे चालेल. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.